जागतिक दर्जाचे पर्यटन स्थळ असलेल्या माथेरानमध्ये परंपरागत अनेक सण सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन साजरे करत असतात. कालच हिंदू धर्मीयांचे नऊ वर्ष अर्थात गुढीपाडवा सण साजरा होत असताना अनेक मुस्लिम बांधवांनी हिंदू बांधवांना शुभेच्छा दिल्यात. तर आज संपूर्ण देशात रमजान ईदचा जल्लोष सुरू असताना माथेरानसारखे पर्यटन स्थळावर देखील रमजान ईद हा सण मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. सोमवार दिनांक एकतीस रोजी रमजान ईद हा मुस्लिम बांधवांचा सण साजरा होत असताना माथेरानमधील मुस्लिम मोहल्ला येथील रहिवासी भागात धार्मिक झेंडे लावत मदरसा येथे देखील रंगीबिरंगी पताका लावून सर्व परिसर सजवण्यात आला होता. तर लहानांपासून थोरांपर्यंत पारंपरिक वेशभूषा करून सकाळची नमाज अदा करण्यासाठी माथेरानच्या जामा मशिदीमध्ये सर्व मुस्लिम बांधवांनी एकत्रित येऊन नमाज पठण केले. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी माथेरान पोलिसांनी योग्य ती खबरदारी घेतली होती.
च्या निमित्ताने सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या हार्दिक शुभेच्छा आणि परिसरामध्ये योग्य तो पोलीस बंदोबस्त लावलेला असून परिसरात संपूर्ण माथेरान परिसरात शांतता आहे.
त्याचबरोबर नमाज अदा केल्यानंतर सर्व मुस्लिम बांधवांना मशिदीबाहेरील मुख्य बाजारपेठेत माथेरान पोलिसांकडून गुलाब पुष्प तसेच थंड पेय देऊन रमजान ईदीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी माथेरानमधील हिंदू धर्मातील मान्यवर देखील मोठ्या संख्येने माथेरान जामा मशिदीच्या बाहेर मुस्लिम बांधवांना आलिंगन देत रमजान ईदीच्या शुभेच्छा देत होते. वर्षानुवर्ष सुरू असलेली परंपरा आजही हिंदू मुस्लिम बांधवांनी जपून ठेवल्यामुळे माथेरानमधील सामाजिक एकोपा अबाधित ठेवल्याचे दर्शन यावेळी घडत होते.
माथेरानमध्ये सर्व धर्म समभाव अशी ही प्रथा वर्षानुवर्ष चालू आहे आणि रमजान ईदीला तुम्ही आता बघितले, सर्व पक्षाचे, सर्व धर्माचे, सर्व अध्यक्ष सर्व इथं ईद मिलनसाठी आले होते. सगळ्यांनी शुभेच्छा एक दुसऱ्याला दिल्या. तसेच आम्ही सर्व सण अ, साजरे करतो. दिवाळी असो, गणपती असो, गणपती, अ, होळी, काल गुढीपाडव्याचे, नवीन वर्षाचे आपण आम्ही स्वागत जोरात केलं सर्वांनी मिळून. तसं ईदीला पण स- स- सगळीकडे जे भारतामध्ये जे चाललेलं आहे त्यापेक्षा विपरीत इकडं असतं सगळं माथेरानमध्ये.
प- परत एकदा मी माथेरान अ, मुस्लिम समाजातर्फे सर्वांना ईदीच्या शुभेच्छा देतो.
कसं आहे, काल आमचा नवीन वर्ष होता गुढीपाडवा. गुढीपाडव्या दिवशी मुस्लिम बांधवांनी आम्हाला भरभरून शुभेच्छा दिल्या आणि लागूनच आज दुसरा दिवस आहे. आज दुसरा दिवस अ, मुस्लिमांचा पवित्र रमजान महिना संपून त्यांची ईद आज साजरी झाली. ईद या दिवशी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही सर्वजण सकाळी इथे जमलो आहोत. सालाबादप्रमाणे सर्वांनी त्या लोकांना शुभेच्छा दिल्या. माथेरान असं एक च- थंड ठिकाण आहे, तिथे हिंदू मुस्लिम एकोप्याचं एक ज्वलंत उदाहरण, चांगलं उदाहरण आहे. म्हणजे महाराष्ट्रात काही हो, पण माथेरानमध्ये हिंदू मुस्लिम एकोप्याने राहतात. त्याचा आज अ, दरवर्षी आपण त्याचा अ, ब- एकामेकाला शुभेच्छा देऊन तो सण साजरा करतो. ते लोक आम्हाला दिवाळी शुभेच्छा देतात, आम्ही त्यांना ईद शुभेच्छा देतो आणि असा एकोपा युगानुयुगे चालत राहील अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
या प्रसंगी मुस्लिम समाजाचे अध्यक्ष नासिर शारवान, माथेरान पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सोनोने, माजी नगराध्यक्ष अजय सावंत, विवेक चौधरी, मनोज खेडकर, माजी उपनगराध्यक्ष आकाश चौधरी, चंद्रकांत जाधव, शिवाजी शिंदे, सुनील शिंदे, किरण चौधरी, योगेश जाधव, मंगेश सपकाळ, प्रकाश कृष्णा सुतार, मुस्लिम समाजाचे उपाध्यक्ष अल्ताफ शेख, शकील शेख, शकील पटेल, शाकीर बडाने, अन्सार महापुळे, सलीम मुजावर, फकीर चिपाडे, जहूर चिपाडे, यासीन महापुळे, अफजल डोंगरे, निसार मुजावर तसेच मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ नागरिक अनवर महापुळे यांच्यासह बहुसंख्य मुस्लिम बांधव उपस्थित होते. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.